Two, one, down, one, two, three, four, five, seven, nine, ten. Three, up, one, two, three, four, five, six, seven, nine, ten. Down, four, up, third set, down, up, four, down, five, down, ten. One, two, three, four, five, six, seven, eight, ten. Up, three, down. सगळे खाली डाऊन करायचं.
तिघांनी सोबत करा.
Three, up, उठा, four, up, down, four, very good, four, five, down, five, very good, six, down, six, seven, up, पुन्हा डाऊन. कमरेतून नाही, गुडघ्यातून सांगतोय मी. जा खाली गुडघ्यातून, गुडघ्यातून या पूर्ण वेट पुढच्या पायावर. Up, down. आता पूर्ण वेट पुढच्या पायावर. डाऊन, डाऊन, पुढच्या पायावर वेट, हात इकडेच, एल्बो स्ट्रेट, चेस्ट आउट. पूर्ण वजन आहे पुढच्या पायावर. गुडघा वाकवा. आता या वाकलेल्या या वाकलेल्या पोझिशन मध्ये तुम्हाला ग्लाइड करायचंय. ग्लाइड म्हणजे कसं, हाताची मुवमेंट नाही, पायाची. इथे इथे गुडघा इथेच. आता इथून परत तेवढीच मुवमेंट, पण स्पीड मध्ये. हीच मुवमेंट स्पीड मध्ये पुश. तुम्हाला आता आपण काय करत होतो, हे दोन्ही पाय सोबत उचलत होतो ना. आता उजव्या पायाची मुवमेंट मुलींना कळतं का? उजव्या पायाच्या मुवमेंटला स्पीड द्यायचं आहे. हे बघा, डाऊन, इथून डाऊन, उचलून. मी मुद्दाम तुम्हाला घासून दाखवलं स्पीड साठी. आता हात फक्त डाऊन, अप, डाऊन, अप. जमेल? ट्राय करा स्पीड मध्ये, जेवढा मॅक्सिमम तुम्हाला देता येईल तेवढा. डाऊन, सगळे. आता जेवढा गुडघा वाकलाय जेवढा गुडघा वाकलाय, फर्स्ट स्टेप झाली नाही, आपण ग्लाइड केली म्हणजे सेकंड होईल. जेवढा पहिलीला वाकलाय तेवढाच सेकंडला. नाहीतर आता होतं काय, पहिल्याला आपण खूप वाकतो, सेकंडला स्टँडिंग फेक, गुडघा सरळ करून फेक. सेकंडला पण गुडघा वाकलेला आहे. Down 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 down, ready, up, push. बस, मुवमेंट करूच नका हाताची, फक्त मला पायाची मुवमेंट पाहिजे स्पीडमध्ये. Okay, down, chest out, elbow straight, नंतर समोर, कमरेतून बेंड, मग गुडघा वाकवा. Down, up, speed race, down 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 down. गुडघा वाकलेला आहे, थाईजवर आलं प्रेशर पूर्ण, थाईजवर, फक्त थाईजवर. आता जे आपण वर्कआउट खाली बसून करत होतो ना, तेव्हा इथेच प्रेशर येत होतं ना थाईजवर. पूर्ण ताकद आता थाईजची अप्लाय करायची. Down down down, start. One two three four five, push. आता करा हाताची मुवमेंट, परफेक्ट. वेट वेट, थाईजवर, थाईजवर. पाठीमागचा पाय उचलून घ्या जर शक्य असेल तर, नसेल तर पाठीमागचा टेकवा. अजून थाईजवर वेट, पूर्ण वेट, पूर्ण वेट, पूर्ण weight. Ready, up, push, perfect, very good. Last time गोळा ऍड करू आपण. Up, push, perfect.